ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक मावळ लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात मावळचे सुपुत्र उद्योजक शिवाजी जाधव फॉरवर्ड ब्लॉक कडून मावळ लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले फॉरवर्ड ब्लॉकच्या माध्यमातून मावळ लोकसभेच्या मतदारांना तिसरा पर्याय मिळालाय मावळात आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे या तिरंगी लढतीत आमचाच विजय होणार असं उमेदवार शिवाजी जाधव यांनी म्हटलंय पाहूया ते यावेळी काय म्हणाले सर मी मगाशी सुद्धा सांगितलं की आता लोक पूर्वीसारखी भोळी भाभरी नाही राहिली लोकांमध्ये जागरूकता आलेली आहे आणि लोकांनाही कळते की केवळ स्वार्थासाठी काही लोकं कशी वेळोवेळी पक्ष बदलत आहेत नेते बदलत आहेत निष्ठा बदलत आहेत आणि मग अशा लोकांबरोबर लोकं राहणार नाही याची मला खात्री आहे आणि माझ्यासोबत जे काही लोक आहेत शेकापचे लोक असतील बिहारचे लोक असतील संघटना आहेत काही मराठा संघटना आहेत या आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आमचा विजय होईल याची मला खात्री सध्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक अंडरकरंट दिसून येतो म्हणजे बी जे पी मशीन सेट करेल से, असं एक ट्रेंड आहे दुसरं विरोधक त्यांच्यामध्ये नामशेष झालेलं आहे अशा प्रकारचं एक वातावरण आहे जो अंडरकरंट आहे मावळातला तो तुमच्या पाठीशी राहील का निश्चितपणे मावळामधून आम्ही खूप मोठ्या फरकाने पुढे निघू इतर दोन्ही उमेदवारांपेक्षा याची मला अगदी खात्री आहे दहा दिवसात पुढचे आपल्याकडे जवळपास दहा अकरा दिवस राहिले ह्या दहा दिवसामध्ये फॉरवर्ड ब्लॉकच्या करिश्मा दिसेल फॉरवर्ड ब्लॉक मोठ्या प्रमाणात सक्रिय होईल मतदार फॉरवर्ड ब्लॉक अंडरकरंट अगदी सक्रिय आहे फक्त आता तुम्हाला जो मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून दिसायला पाहिजे तुम्ही जसं म्हणता जे दिसतं ते विकत विकलं जातं तर तो प्रकार येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये कदाचित तुम्हाला उद्यापासूनच दिसेल की फॉरवर्ड ब्लॉक किंवा आमचं सिंहाची नजर ते सगळीकडे हायलाईट होते <Sansion> मावळामधले जे काही प्रश्न आहेत ते बरेचसे प्रश्न आहेत आता त्याच्यामध्ये जर वेळ द्यायचा म्हटलं मी एक मुलाखत त्याच्यावर होऊ शकते तर या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे म्हणजे अगदी धरणग्रस्तांचा प्रश्न असेल किंवा रस्त्यांचा प्रश्न असेल पाण्याचा प्रश्न असेल विजेचा प्रश्न असेल आजही शेतकऱ्यांना रात्रभर पाणी रात्रभर सुद्धा नाही मिळत दिवसा तर नाहीच मिळत आज आपले शेजारी तेलंग पाणी सारखा एक शेतकऱ्या झिझिया करासारख्या शेतकऱ्यांना लुटतोय आज तेलंगणासारख्या छोट्या राष्ट्रामध्ये तिथे शेतकऱ्यांचा इपर तर शंभर टक्के